श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या स्वामी सेवेचा अनुभव या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी सेवेमुळे बायको मरणाच्या दारातून परत आली या आनंदाच्या भरात एका दादांना आपला अनुभव शेअर करायचा आहे. तर ऐकूया त्यांच्याच शब्दात. नमस्कार, माझं नाव विकास काळे, माझं वय 56 आहे. तर माझ्या आयुष्यात एवढं मोठं संकट पहिल्यांदाच आलं. त्यामुळे मी खूप घाबरलो, पण स्वामी कृपेने ते संकट टळलं. ते कसे तर मी सांगतो. चैत्र शुद्ध गुढीपाडवाचा दिवस होता. सकाळी मी लवकर उठलो आणि माझ्या पत्नीला देखील उठवले, पण ती उठेनाच. तिच्या अंगावरचे पांघरूण काढले आणि पाहतो तर काय, तिचे शरीर पूर्ण सुजले होते आणि ती बेशुद्ध अवस्थेत होती. ती डोळे उघडून देखील बघत नव्हती आणि हालत बोलत देखील नव्हती. मी घाबरून शेजारी राहणाऱ्या माझ्या पत्नीच्या मैत्रिणीला बोलावून आणले. ती डॉक्टर होती. त्यांनी तिला तपासले आणि ताबडतोब हॉस्पिटलला न्यायला सांगितले. मग लगेचच ॲम्ब्युलन्स बोलवली आणि लगेच माझ्या पत्नीला घेऊन मी हॉस्पिटलमध्ये गेलो. आमच्यासोबत त्या डॉक्टर ताई देखील आल्या, पण हॉस्पिटलमध्ये एवढ्या लवकर पहाटे 5 वाजता डॉक्टर नव्हते. त्या डॉक्टर ताईंनी त्यांच्या फोनवरून फोन करून लगेच डॉक्टर बोलावून घेतले. त्या डॉक्टर असल्यामुळे त्यांच्या एका फोनवरती डॉक्टर लगेच आले 20 मिनिटात. मला तर घाबरून काहीच सांगता येईना. मला त्या डॉक्टर ताईंनी बाहेरच बसवलं आणि त्या पेशंटसोबत आत गेल्या. ते एकमेकांना इंग्लिशमध्ये बोलत होते, पण मला काही कळत नव्हतं आणि नेमकं अचानक आपल्या बायकोला काय झालं याचा विचार करून रडत बसलो. मग मी माझ्या मुलाला आणि मुलीला फोन केला. मुलगा नोकरीसाठी त्याची बायको आणि 2 मुले घेऊन मुंबईला जॉब करतो आणि मुलगी सासरी असते. मग फोन केल्यानंतर मुलगा पण आणि मुलगी पण खूप घाबरली. कधीच असा पप्पांचा फोन आला नाही आणि आईला पण कधीच आजार नव्हता कुठला, आणि पप्पा आज चक्क रडत रडत फोन करतायत म्हणजे आई खूपच गंभीर आजारी आहे असा विचार करून मुलगा, सून, मुलगी, जावई आणि मुलीचे सासू सासरे सर्वजण एका क्षणाचाही विलंब न करता ते सर्वजण हॉस्पिटलमध्ये आले. तोपर्यंत तिच्या बऱ्याच चाचण्या करण्यात आल्या आणि रिपोर्ट यायचे बाकी होते. एवढ्या चाचण्या झाल्या पण माझी बायको अजिबात शुद्धीत नव्हती. ते सर्वजण हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मी, मुलगी आणि मुलगा माझ्या गळ्यात पडून रडू लागलो. पप्पा, आपल्या आईला हे अचानक काय झालं? तिला कशाचाच आजार नव्हता, तरी पण असं काय झालं? त्या ताई पेशंटसोबत आतमध्ये गेलेल्या त्या आतच होत्या. त्या फक्त थोड्या वेळ बाहेर येऊन आतमध्ये काय प्रोसेस झाली किंवा आता काय पुढे करायचं ते सांगत होत्या आणि पुन्हा आतमध्ये निघून जायच्या. तोपर्यंत इकडे माझ्या जीवाची घालमेल काही संपेना. तेवढ्यात रिपोर्ट आले. पण इंग्रजी कोणाला कळतंय. त्या डॉक्टर ताईंनी माझ्या मुलाला आणि जावईबापूंना बोलावून घेतले बाजूला आणि त्यांना काय प्रॉब्लेम झाला आहे ते सांगत होत्या की तुमच्या आईची तब्येत खूप सिरियस आहे. त्यांची शुगर लो, BP low झाला आहे. त्यांची लघवी देखील तुंबली आहे. त्यांचे पूर्ण शरीर सुजले आहे. लघवी तुंबल्यामुळे त्यांच्या शरीरात पूर्ण पाणी झाले आहे. त्यामुळे त्यांच्या किडनीची सोनोग्राफी करावी लागेल आणि त्यानंतर रिपोर्ट येईल तेव्हाच आपण पुढची प्रोसेस करू शकतो. तोपर्यंत त्यांना ICUमध्ये शिफ्ट केले आहे असे सांगितले. त्यानंतर किडनीची सोनोग्राफी झाली. रिपोर्ट पण आले. त्या रिपोर्टमध्ये मोठा फॉल्ट होता. त्यांनी काही आम्हाला पूर्ण उघड उघड सांगितलं नाही नेमका काय प्रॉब्लेम झाला ते. ते फक्त एवढेच बोलले की त्यांना आम्ही 48 तासांची मुदत देतो. पेशंटने जर 48 तासात काही रिस्पॉन्स दिला तर पुढची ट्रीटमेंट करता येईल, अन्यथा पेशंटची गॅरंटी नाही. मग आम्ही सगळेच घाबरलो आणि सगळ्यांचं नुसतं रडणंच चालू झालं. काय करावं कळत नव्हतं. नंतर माझ्या पत्नीच्या माहेरी देखील सांगितलं तुमच्या मुलीला असं झालं आहे. ते देखील गुढीपाडव्याचा सण सोडून ताबडतोब हॉस्पिटलमध्ये आले. माझं काही घाबरून रडणं काही थांबेना. त्यानंतर माझ्या मेहुण्याने आणि जावयाने मला हॉस्पिटलच्या बाहेर आणले आणि एका चहाच्या टपरीवरती नेऊन पाण्याने तोंड धुवून चहा प्यायला दिला. तर त्या चहाच्या टपरीवरती स्वामी समर्थांचा बोर्ड होता. त्याच्यावरती ब्रह्मांड नायक असे लिहिले होते आणि त्या टपरीत स्वामींचा फोटो, फुलांचा हार घातलेला, उदबत्तीचा सुगंध दरवळत होता आणि तो गरम गरम चहा जणू काही कुठल्या तरी मंदिरातील पंचामृतच आहे अशी चव होती त्या चहाची. आणि त्या चहावाल्याने टपरीमध्ये स्वामी समर्थांचे तारकमंत्र लावले होते. माझा आणि स्वामींचा कधी परिचय नव्हता किंवा कधी मी त्यांची सेवा देखील केली नव्हती. पण आज काय माहिती मला स्वामी महाराज एवढे जवळचे वाटत होते की असं वाटत होतं त्यांना सर्व काही सांगावं आणि आपली बायको नीट होते का यांच्यामुळे पाहावं, अशी माझी वेडी कल्पना मनात येऊ लागली. त्यानंतर माझे मेहुणे माझ्या पाठीवरती हात ठेवून सारखे म्हणायचे, भाऊजी धीर धरा, काही नाही होणार ताईला. एवढंच बोलणं ऐकून चहावाल्याने विचारले, काय झाले आहे? त्यावर माझ्या जावयांनी सर्व परिस्थिती सांगितली. त्यावर तो चहावाला म्हणाला, काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. स्वामी महाराज आहेत की आपल्या पाठीशी. पण जीवाची तळमळ मला माहिती होती. नुसतं असं म्हणून कोण नीट होतं का? असंच का विचार मनात यायचा. त्यावर चहावाल्याने त्यांच्या टपरीत स्वामींच्या फोटोपुढे लावलेल्या उदबत्तीचा अंगारा दिला. पेशंटला पण लावा आणि तुम्ही पण सगळेजण लावा, बघा तुमचं संकट टळून जाईल. कारण मी ही उदबत्ती लावून तारक मंत्र लावतो ना, तेव्हा ह्या उदबत्तीची उदी मी नेहमी एका छोट्या डबीत भरून ठेवत असतो, कारण ह्या उदीत सर्व काही संकट तारून नेण्याची ताकद असते. तरी पण मला काही खरं वाटेना. तरी पण तो चहावाल्याने एका पुडीत बांधून स्वामींच्या फोटोपुढे ठेवली. स्वामींच्या फोटोवरती ठेवलेले फूल त्या पुडीवरती पडले. चहावाला म्हणाला, आता तरी विश्वास ठेवा स्वामींवर. स्वामींनी तुम्हाला कौल दिला आहे, तुमची पत्नी 100% नीट होणार. मग ते फूल व तो अंगारा घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो. आम्हाला काही आत जाऊ देत नव्हते, परंतु डॉक्टरांना जर सांगितले तर ते अशा उदीवर किंवा फुलांवर कसा विश्वास ठेवतील? पण काहीही करून आम्हाला तो अंगारा माझ्या पत्नीपर्यंत पोहोचवायचा होता. मग माझ्या बायकोची मैत्रीण डॉक्टर होती ना, त्यांना आम्ही गुपचूप सांगितलं, तो अंगारा तिच्या कपाळाला लावा, बघू स्वामी महाराजांमुळे धोका टळला तर. तरी पण आम्हाला कोणाला विश्वास वाटत नव्हता. तरी पण एकदा प्रयत्न करून बघू म्हणून लावायला सांगितलं. त्या डॉक्टर ताईंनी गपचूप नेऊन ICUमध्ये जाऊन लावलं. त्यानंतर 48 तासांची मुदत दिली होती, ती 3च तासात माझ्या पत्नीने हाताची बोटे हलवली. त्यानंतर हाताची हालचाल झाली. डोके पण उजवीकडे होते ते डावीकडे केले. लगेच डॉक्टर ताईंनी मोठ्या डॉक्टरांना बोलवले आणि पुढची प्रोसेस चालू झाली. आम्हाला तर विश्वासच वाटेना, कारण डॉक्टरांचे आणि माझ्या मुलाचे बोलणे झाले होते की तुमच्या आईची क्रिएटिन लेवल वाढायला लागली आहे, 9+ दाखवत आहे, त्यांना डायलिसिसवर टाकावे लागणार होतं. आम्ही सगळेजण म्हणत होतो, आमच्या पेशंटला डायलिसिसवर टाकू नका. डॉक्टरांनी बाहेरचे डॉक्टर बोलवले होते, तो थोडा जास्तच रागीट होता. दुसरे मोठे डॉक्टर बोलवले, त्यांनी आमच्यावर ओरडू लागले, असं काही पेशंटला तुमच्या सांगण्यावरून इथे उपाय होत नाहीत. तरी देखील आम्ही तारक मंत्राची उदी लावताच हालचाल झाली म्हणून आणखी तब्येत सुधारणा व्हावी म्हणून मी चोरून आतमध्ये उदी लावण्यासाठी गेलो आणि उदी लावताच तेवढ्यात डॉक्टर ओरडले, तसलं काही लावू नका तुमच्या पेशंटला, डॉक्टर वाचवणार आहेत, ह्या पुडीतील अंगारा नव्हे. आम्ही काय उगाच शिक्षण घेऊन डिग्री मिळवली नाही, या अंगाऱ्याने चमत्कार होणार नाही. असलं काही पेशंटला लावू नका, तुमचा कोणता देव आहे तो नाही वाचवणार, असं म्हणून निघून गेले. तरी पण आम्ही उदी लावलीच आणि दुसऱ्याच दिवशी आईची अंगाची सूज हळूहळू कमी होताना दिसली व तिची आपोआप लघवी पण सारखी 5-5 मिनिटाला होऊ लागली आणि शरीरात झालेले पाणी कमी होऊ लागले. त्यानंतर 11 वाजता डॉक्टर राऊंडला आले. त्यांनी आणखी काही चाचण्या सांगितल्या करायला आणि त्यांचे रिपोर्ट मात्र यावेळेस नॉर्मल आले. आम्हाला खूप आनंद झाला, पण ते डॉक्टरांच्या तोंडून आम्हाला ऐकायचे होते की धोका टळला आहे.
का नाही ते. त्यानंतर डॉक्टरांनी तपासले आणि पूर्ण धोका टळला आहे असं सांगितलं आणि तुम्ही त्यांना 3 ते 4 दिवसात घरी देखील नेऊ शकता असं सांगितलं. आम्हाला एवढा आनंद झाला होता की ही सगळी कृपा त्या चहावाल्याची आणि स्वामी महाराजांची. आज यांच्यामुळे माझी पत्नी मरणाच्या दारातून परत आली. तेव्हापासून स्वामींची मी सेवा करतो आणि त्यांचा निस्मित स्वामी भक्त पण झालो. तर स्वामी भक्तांनो, खरोखर स्वामींवर विश्वास ठेवून बघा आणि स्वामी महाराज आपल्याला रिकाम्या झोळीने कधीच पाठवत नाहीत. फक्त तुम्ही एकदा श्रद्धा ठेवून बघा आणि मनापासून डोळे झाकून स्वामींना हाक तरी मारून पहा. ते तुम्हाला संकटकाळी आधार दिल्याशिवाय आणि तुमच्या पाठीशी उभे राहिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि एकदा ठेवलेला विश्वास कधीच डगमगू देऊ नका, कारण स्वामी महाराज एकदा आपल्या भक्ताचा हात धरला की ते कधीच सोडत नाहीत, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.